नमस्कार, मी Vishal Lahoti. I am a clinical psychologist. Anandam Psychology Talk या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. प्रत्येक आठवड्याला आम्ही एक नवीन अशी कथा तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहोत, ज्या कथेमधून आम्ही तुम्हाला एखादा मानसशास्त्रीय बोध देऊ शकू. आजची ही जी कथा तुमच्यासमोर घेऊन येत आहे, ही अतिशय सेन्सिटिव्ह गोष्ट आहे आणि या कथेनंतर मी जो मानसशास्त्रीय बोध तुम्हाला सांगणार आहे तो त्याहूनही जास्त महत्त्वाचा आहे. त्यामुळे माझी तुम्हा प्रत्येकाला रिक्वेस्ट आहे की ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका आणि तुम्हाला काय वाटलं हे कॉमेंट्समध्ये नक्की आम्हाला सांगा. तर मी जास्त वेळ न घेता ही कथा तुम्हाला सांगायला सुरुवात करतो. कथेचं नाव आहे Turning Point, तो एक क्षण. आदित्य कॉलेजचा एक उत्साही विद्यार्थी, त्याच्या नावाप्रमाणेच तेजस्वी होता. प्रत्येक व्यक्तीला त्याचा सहवास हवा हवासा वाटायचा. आदित्य कॉलेजमध्ये अतिशय लोकप्रिय होता. त्याच्याच वर्गात सार्थक नावाचा सुद्धा एक मुलगा होता. सार्थक अतिशय शांत, अबोल, कुणाच्याही संपर्कात नसलेला, स्वतःच्याच विचारात हरवलेला एक मुलगा होता. त्याच्या या स्वभावामुळे त्याचे कोणी जास्त मित्र नव्हते. ही कथा आहे आदित्य आणि सार्थक या दोन विरुद्ध व्यक्तिमत्वाच्या मित्रांची. आजची कॉलेज सुटल्यानंतरची संध्याकाळ रोजप्रमाणेच होती. नेहमीचाच गोंगाट, प्रत्येकाची घरी जायची घाई, कुणाचे कुणाकडेही लक्ष नव्हते. आदित्य सुद्धा कॉलेज कॅम्पसच्या रस्त्यावरून त्याच्या हॉस्टेलवर निघाला होता. आज तो एकटाच होता. तेवढ्यात आदित्यच्या पुढे चालणाऱ्या मुलाला एका बेदरकार टू व्हीलरवाल्याने जोराचा धक्का दिला. तो मुलगा जमिनीवर कोसळला. त्याच्या हातातील पुस्तके, वह्या आणि पाण्याची बाटली सर्वच रस्त्यावर विखुरलं गेलं. आदित्यनं पाहिलं की तो टू व्हीलरवाला त्या मुलाकडे न बघता वेगाने पळून गेला. पण सर्वात धक्कादायक प्रतिक्रिया होती त्या मुलाची, ज्याला धक्का लागला होता. त्याने त्या गाडीकडे वळून सुद्धा बघितले नाही. तो शांतपणे कसंबसं स्वतःला सावरत त्याचं विखुरलेलं सामान जड हातांनी उचलत होता. त्याच्या चेहऱ्यावर राग नव्हता, संताप नव्हता, फक्त एक एम्प्टीनेस होता. आदित्य धावतच त्या मुलाजवळ गेला. त्याने त्या मुलाला ओळखलं. अरे, हा तर सार्थक, माझ्याच वर्गात शिकतोय. आदित्यला सार्थकची ती असह्य शांतता आणि डोळ्यातले अश्रू सहन झाले नाही. तो खाली बसून सामान गोळा करत सार्थकला मदत करू लागला. आदित्य सार्थकला त्याच्या नेहमीच्या उत्साहात बोलला, अरे सोड, रडतोस काय? तो गेला धक्का मारून निघून. सावर स्वतःला, चल मस्त चहा घेऊया.
आदित्यने सार्थककडे गोळा केलेले सामान देत सार्थकच्या डोळ्यात बघत एक आश्वासक स्माईल देत त्याच्या खांद्यावर हात ठेवला. त्या कृतीत कोणतेही जजमेंट नव्हते, तर फक्त मी तुझ्यासोबत आहे हा विश्वास होता. सार्थकच्या ओठांवर सुद्धा एक स्मित हास्य उमटले. त्यांच्यात त्या एका क्षणात आत्मविश्वासाचा आणि आपलेपणाचा एक बॉन्ड तयार झाला. बाजूच्या टपरीवर बसून त्यांनी मस्त फक्कड चहा मागवला. वाफाळणाऱ्या चहाच्या प्रत्येक घोटाबरोबर एकमेकांशी बोलताना सार्थकच्या मनावरची जळमटे आपोआपच गळून पडली. आदित्य आणि सार्थक आपसुकच खूप चांगले मित्र बनले. आदित्य सार्थकला आपल्या मित्रांमध्ये घेऊन जात असे. हळूहळू सार्थक नवीन लोकांमध्ये सुद्धा मन मोकळं वागायला शिकला. बघता बघता अनेक वर्ष लोटली आणि दोघांचेही कॉलेजचे शिक्षण पूर्ण झाले. काहींना कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये चांगले जॉब मिळाले. काही जण उच्च शिक्षणाची तयारी करत होते. प्रत्येकाच्या डोळ्यात भविष्यातील स्वप्ने लकाकत होती. ग्रॅज्युएशन पार्टीच्या रात्री उत्साही चेहऱ्यांवर मात्र आपले मित्र दुरावतील या वास्तवाची किंचितशी वेदना सुद्धा होती. अनेक मुले स्टेजवर येऊन मनातील आपल्या भावना व्यक्त करत होते. थोड्याच वेळात सार्थक स्टेजवर आला. आता तो पूर्वीचा शांत, लाजरा, एकलकोंडा मुलगा नव्हता, तर तो आत्मविश्वासाने भरलेला एक तेजस्वी उमदा तरुण होता. त्याने मित्रांकडे पाहिले आणि आदित्यवर त्याची नजर खेळली. त्याच्या डोळ्यात आनंद आणि कृतज्ञता होती. सार्थक बोलू लागला, आदित्य मित्रा, तुला आठवतंय आपली पहिली भेट? आपली पहिली भेट कॅम्पसमधल्या रोडवरच्या एका छोट्या अपघातामुळे झाली होती. एका गाडीवाल्याने मला जोराने धक्का दिला होता. मी, माझं सामान सर्वच रस्त्यावर विखुरलं गेलं होतं. तिथे आजूबाजूला अनेक जण होते, पण तू सर्वात आधी माझ्या मदतीला धावलास. तू माझ्या डोळ्यात अश्रू बघितले आणि माझा आत्मविश्वास वाढवत मला समजावलं. तुला त्या क्षणी वाटलं होतं की मी त्या गाडीवाल्याने धक्का दिला म्हणून रडत होतो. खरं तर तसं नव्हतं. माझे ते अश्रू त्या अपघाताच्या आधीपासूनच वाहत होते. आजपर्यंत मी कुणालाच कधीच बोललो नाही, पण आज माझं मन मोकळं करतो. त्या दिवशी मी हे आयुष्य संपवण्याचा निश्चय केला होता. लहानपणापासूनच घरात भांडणं बघत मी मोठा झालो. आईबाबांच्या अपेक्षांचं ओझं असायचंच काय. मला काय हवंय हे कसं कळणार मला लहानपणी? पण हे कधीच न बोलता आल्याने दुसऱ्यांचं माझ्याबद्दलचं मत काय आहे यावर माझं अस्तित्व ठरत होतं. एका छोट्या खेड्यातून शहरात शिक्षणासाठी आलो. या शहरी वातावरणाशी अजिबात सवय नव्हती रे. मी माझ्या एकटेपणाच्या अंधारात हरवून गेलो होतो. नैराश्य, गमावलेला आत्मविश्वास ही शस्त्रे आयुष्य लढण्यासाठी खूपच तकलादू आहेत.
मी आत्महत्या करण्याचा निश्चय केला होता. त्या दिवशी रूमवर जाऊन मी स्वतःला संपवणार होतो. त्या संध्याकाळी मनाच्या शून्य अवस्थेत मी हॉस्टेलवर चाललो होतो आणि अचानक त्या गाडीवाल्याने मला जोरदार धक्का दिला. मी रस्त्यावर पडलो. तुझी निस्वार्थ भावना, डोळ्यातली आपुलकी आणि माझ्या खांद्यावर ठेवलेला आश्वासक हात मला आजसुद्धा आठवतोय. त्यामुळं माझ्या मनातील अंधार दूर होण्यासाठी मदत झाली होती. या जगात असे सकारात्मक लोकसुद्धा आहेत याचा मला साक्षात्कार झाला त्या क्षणाला. आपण चहा घेत मारलेल्या गप्पांनी माझी मरगळ संपवून टाकली होती. मला धक्का मारून पळून जाणाऱ्या त्या गाडीवाल्याला मी पाहिलं नाही, परंतु मी त्याला देवदूतच मानतो, कारण त्या अपघाताने मला नवं आयुष्य दिलं आणि आदित्यसारखा एक मित्र भेटला. आदित्य, तुझ्यामुळं मी या समुद्रात पोहायला शिकलो. तू कळत नकळतपणे माझ्यासाठी एक जीवनस्पर्श आणि टर्निंग पॉइंट ठरलाय. सार्थकच्या या अतिशय भावनिक आणि प्रामाणिक बोलण्याने संपूर्ण हॉलमध्ये भावनांचा कल्लोळ उसळला. आदित्यच्या डोळ्यातही अश्रू उभे राहिले. त्याने धावत जाऊन स्टेजवर सार्थकला मिठी मारली. त्यांची ही मैत्री केवळ कॉलेजपुरती मर्यादित नव्हती, तर माणुसकीच्या आधारावर उभी असलेली जीवनाची नवी सुरुवात होती. ही कथा आपल्याला मानवी मनाच्या एका महत्त्वाच्या अवस्थेची आणि दोन महत्त्वाच्या दृष्टिकोनांची ओळख करून देते. इनव्हिजिबल क्रायसिस ही मानवी मनाची एक अशी अवस्था आहे की जिचा अंदाज घेणे जवळपास अशक्य असते. अनेक व्यक्ती बाहेरून शांत आणि सामान्य दिसत असल्या तरी त्यांच्या आतमध्ये नैराश्य, एकाकीपणा आणि आत्मघाती विचारांची मोठी भावनिक लढाई सुरू असते. या कथेतील एका प्रसंगात सार्थक अपघाताने धक्का लागून रस्त्यावर पडला. त्याचे सामान सर्वत्र विखुरले गेले, पण लोकांना फक्त हे दृश्य दिसले. त्याच्या अंतरंगात माजलेल्या कोलाहलाचा अंदाज कुणालाही आला नाही. आपल्याला अनेकदा समाजात अशा घटना दिसतात, सर्वसामान्य मनस्थितीत दिसणाऱ्या आणि भासणाऱ्या व्यक्ती अचानक आत्महत्या करतात. आपण हळहळतो, व्यक्त व्हा म्हणतो, परंतु इनव्हिजिबल क्रायसिसमधून जाणाऱ्या या व्यक्तीला हे सर्व अशक्य असते. म्हणून आपल्याकडून आपण या इनव्हिजिबल क्रायसिसवर कशी मात करू शकतो ह्यावर चर्चा होणं आवश्यक आहे. आपण समाजातील एक जबाबदार नागरिक असू तर पुढील दोन दृष्टिकोन आपल्या कृतीमध्ये रुजवणं अतिशय आवश्यक आहे.
1. Non-Judgemental Approach. आपण अगदी सहजपणे समोरच्या व्यक्तीच्या कृती, वर्ण, निर्णय आणि भावनांवर एक मॉरल लेबल लावतो. त्या व्यक्तीबाबत आपलं एक मत तयार करतो. परंतु नॉन जजमेंटल ॲटिट्यूड असलेली व्यक्ती कोणालाही चांगला किंवा वाईट या साच्यात न बसवता त्याच्या वर्तणुकीमागील कारणे आणि गरजा समजून घेण्याचा प्रयत्न करतात. नॉन जजमेंटल दृष्टिकोन मानसिक आधारासाठी अतिशय आवश्यक आहे. जेव्हा लोकांना खात्री पटते की समोरचा व्यक्ती आपला दोष न काढता फक्त आपल्याला ऐकून घेईल, तेव्हा ते मनात त्यांचे दडवलेले दुःख, अपयश किंवा आत्मघातकी विचार उघडपणे बोलून दाखवू शकतात. जजमेंटल ॲटिट्यूड एक अदृश्य भिंत उभी करते, तर नॉन जजमेंटल अप्रोच अशी भिंत उभी राहून देत नाही. दुसरा महत्त्वाचा दृष्टिकोन आहे Empathatic Approach, अर्थात सहानुभूतीपूर्ण दृष्टिकोन. सहानुभूती अर्थात एम्पथी म्हणजे केवळ दुसऱ्यांच्या दुःखाबद्दल दया अर्थात सिंपती दाखवणे नाही, तर त्यांच्या भावना आणि अनुभव त्यांच्या दृष्टिकोनातून समजून घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणे होय. एम्पथी हा एक असा मानसशास्त्रीय पूल आहे जो दोन व्यक्तींच्या भावनांना जोडण्याचं काम करतो. सहानुभूतीमुळे व्यक्तीला जाणवते की तिचे दुःख आणि वेदना कुणीतरी समजून घेत आहे. नैराश्यातील व्यक्तीसाठी हे इमोशनल व्हॅलिडेशन आत्मविश्वासाचा आधारस्तंभ ठरतो. नैराश्य किंवा आत्मघातकी विचारांचे मूळ अनेकदा लोनलीनेस किंवा एकटेपणामध्ये दडलेला असतो. एम्पथेटिक अप्रोच त्या व्यक्तीमध्ये मी एकटा नाहीये हा विश्वास निर्माण करतो. सहानुभूतीमुळे निर्माण होणाऱ्या सुरक्षिततेच्या वातावरणात लोक आपले मन सहजपणे मोकळं करू शकतात. समाजातील आत्महत्या रोखायच्या असतील किंवा कमी करायच्या असतील तर समाजातील प्रत्येक व्यक्तीने नॉन जजमेंटल अप्रोच आणि एम्पथेटिक अप्रोच स्वतःमध्ये रुजवणं आवश्यक आहे. चला तर मग आजपासूनच स्वतःमध्ये हा बदल घडवून आणण्यास आपण सुरुवात करूया. याचा सर्वात जास्त फायदा सर्वप्रथम आपल्या परिवारामधील लोकांचा होणार आहे आणि मग समाजासाठी आणि मग देशासाठी त्याचा चांगला उपयोग होणार आहे. त्यामुळं ही कथा जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.